जाते चक्कीतून दळून आणते.
कोणते कोणते दळण केले तू?
बाई, हे गव्हाचं बनवलं आणि ज्वारीचं दादर आहे ही. थोडं थोडंच नेते आता, जास्त म्हणजे आपल्याला गावाला बी जायचं ना. आणि हे बनवलं आहे कडण्याचं, त्यामध्ये उडीद आहे आणि मेथ्या टाकलेल्या आहे. आपल्या इथं असं जे कडण्याच्या भाकरी खूप आवडतात ना, त्याच्याकरता कडण्याचं बी आणते मी. चल येऊ का मग मी?
हो. हे बघा, आमच्या घराजवळून आता सनसेट दिसत होता आणि माझी मम्मी गेलेली होती दळण दळायला. तर चला, मम्मी तर गेली दळण दळायला, आपण आपले काम आवरून घेऊया.
सर्वात आधी कपडे काढून घेतले, कपडे वगैरे काढले आणि मग घड्या वगैरे केल्या त्यांच्या आणि मग घरं वगैरे सुद्धा झाडून घेतली आणि घरं झाडली, मग दार पण झाडून घेतलं. मम्मी पण आलेली होती मग दळण दळून. मग संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली. संध्याकाळच्या जेवणामध्ये आम्ही बनवले होते मस्त असे डोसे.
ही सकाळी मी इडली बनवली होती आणि ह्याच इडलीपासून मी आता हा स्पंची डोसा बनवलेला आहे. बघ, त्याची जाळी सुटलेली आहे आणि खूप भारी लागतो पण आहे. ह्याच्यामध्ये मी इनो आणि सोडा खायचा काहीच टाकलेलं नाही आहे, सोडा वगैरे काही टाकलेलं नाही आहे, फक्त मीठ टाकलेलं आहे रवांमध्ये आणि असं मस्त स्पंची डोसा बनवलेला आहे. या मग तुम्ही पण खायला, लय भारी लागतं आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.